मोरे ते काय करायला लागले?
हे भाजीपाला घेतलाय ना, तर आता मेथीची भाजी निवडते म्हटलं, कोथिंबीर निवडली, गाजराला धुवून ठेवते, शिकलेत गावरान.
मोरे ते आज सुट्टीचं आहे आणि हिवाळा पण आहे, तर काहीतरी क्रिस्पी बनवा बरं.
क्रिस्पी पाहिजे का? चला मग आता कोथिंबीर निवडली ना, तर आपण आता कोथिंबीरीच्या वड्याच करू. छान ताजी ताजी गावरान कोथिंबीर आहे.
चला आता व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वप्रथम तुम्ही 3 गोष्टी करा. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि या व्हिडिओला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चला तर सुरुवात करू.
आता कोथिंबीर वडीला काय साहित्य लागते ते आपण पाहून घेऊ. हे कोथिंबीर घेतलेले 2 जुडे, त्याला धुतलंय, थोडं सुकलंय आणि नंतर कापून घेतली, अशी बारीक कापून घेतली. एक वाटी बेसन पीठ घेतलंय आणि तांदळाची ही छोटी वाटी अर्धी घेतली, तांदळाचं पीठ आहे अर्धी वाटी. हिरवी मिरची आणि लसण कुटून घेतलाय, 5 मिरच्या घेतल्या आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतल्या, त्या कुटून घेतल्या. तीळ घेतले 2 चमचे, मीठ चवीनुसार, हळद 1 चमचा, जिरे 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, लाल तिखट घेतलं आणि हिंग घेतलं 1 छोटा चमचा. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ, हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेऊ, थोडंसं चोळून टाकू, हिंग, लाल तिखट, मीठ आपण चवीनुसार टाकू, हळदी टाकू थोडी, जिरे तुम्ही कुठून पण टाकू शकता, मी असेच टाकायला लागले, आणि 2 चमचे तीळ. आता आपण आधी याला मिक्स करू सर्व. कोथिंबीरीला मीठ मसाले हे लागले पाहिजे, तर याला चोळून घेते आधी सर्व. आता आपण हे सर्व मसाले कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेतले आणि थोडा वेळ एक दीड मिनिट तसंच ठेवू द्यायचं. हे असं पूर्ण ओलसर झालेलं आहे. आता आपण बेसन पीठ टाकून घेऊ, तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ एकदम वडी ना असे क्रिस्पी होण्यासाठी, आपण कुरकुरीत होण्यासाठी तांदळाची वडी, तांदळाचं पीठ टाकले. आता आपण मिक्स करू. आपण 1 चमचा पोहे खायचा 1 चमचा तेल टाकलेलं आहे, नॉर्मल तेल आहे, गरम वगैरे नाही आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ.
आता याला मिक्स करून घेते. हे असं आपण पीठ भिजून घेतलेलं आहे. आपल्याला ना रोल करायचा नाहीये, मी ना एकदम साध्या पद्धतीनं सांगणार आहे तुम्हाला, कारण रोलला थोडं रोल करायचं असेल तर घट्ट करावं लागतंय. तर हे मी थाप वडी करून म्हणजे आपण थापी वड्या करतो का तसं करणार आहे आणि याला वाफ देऊन घेणार आहे, अशा पद्धतीनं करणार आहे. तर तुम्ही बघाच आता पुढे. आपण ह्या प्लेटला ना तेल लावून ठेवलेलं आहे आधीच आणि गॅसवर पण मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आपल्याला ही प्लेट त्या कढईमध्ये मांडायची, त्याच्यासाठी आधी तयारी करून ठेवायची. तेल लावून ठेवलेलं आहे. आता लगेच हे पीठ असंच भरलेल्या हाताने लगेच मी प्लेटमध्ये टाकते. आपण आता प्लेटमध्ये कोथिंबीरीचं हे मिश्रण असं पसरून दिलंय, तर त्याच्यामध्ये पण तीळ टाकले, पण आता वरून पण थोडेसे टाकते, वरून छान दिसते. आणि तुम्ही खाली पण तेलावर पण थोडे टाकले ना तरी चालते, मी काही टाकले नाही, पण तुम्ही अवश्य टाका, छान लागते वरून खालून. तर कढई मी आधीच ठेवलेली होती गरम करायला, तशी रिंग ठेवली, एक ग्लास पाणी टाकलंय. आता आपण ही प्लेट याच्यावर मांडून देऊ आणि झाकण ठेवू. 7 ते 8 मिनिटासाठी आपण याला उकडून घेऊ, नंतर याच्या वड्या पाडू. मग आपण आता गॅस बंद करू. 8 मिनिटं लागलेले आपल्याला. तर आपली वडी उकडलेले, हे अजिबात हाताला चिटकत नाही, याचा अर्थ उकडलेले. तुम्ही सुरी घालून पण पाहू शकता. आपण सुरी घालून पण पाहिले तर आपलं व्यवस्थित असं वाफलेलं आहे. आता आपण नंतर वड्या करू. थंड झालेलं आहे. आता आपण जशा आपल्याला म्हणजे कोणत्या आकारात कापायचे त्या आकारात कापून घेऊ वड्या. पाहायला लागले मोकळे सगळं, लगेच डायरेक्ट वड्या कापू. आता चौकोनी आकारात मी अशा वड्या कट करून घेतलेल्या त्याच्या. तुम्ही ना तुम्हाला जर तेलाचं नसल आवडत ना तर अशा पण खाऊ शकता. याला थोडी अशी फोडणी दिली ना, कोथिंबीर ह्याच्यात आहेच आहे, फक्त कढीपत्ता, जिरे मोहरीची आणि वरून थोडंसं मसाला वगैरे टाकायचा, तशा फोडणीच्या पण, नाही तर अशा पण खाऊ शकता, एकदम भारी लागतात. नाही तर मग क्रिस्पी खायचं असेल तर थोड्या तळून खायच्या. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर वड्या याच्यामध्ये सोडून देऊ. हे आपण तेलात टाकल्या तरी अजिबात ह्या फुटत वगैरे नाही, म्हणजे पीठ कमी असलं तरी कोथिंबीर अगदी भरपूर टाकलेली, 2 मोठ्या जुड्या होत्या, छान वड्या झालेल्या आणि अशा चांगल्या कलर येऊपर्यंत आपण तळणार आहे याला.
छान कलर आलेला आहे मस्त. आता आपण काढून घेऊ. काढून घेते आता. हे पहा, छान कलर आलेला आहे, एकदम क्रिस्पी झालेले आहे. आणि आता राहिलेले मी असेच तळून घेते. अशा प्रकारे कोथिंबीर वडी तयार आहे. आता बघा तुम्ही टेस्ट करून.
म्हणजे एक नंबर झाली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.